ठाणे जिल्ह्यात कल्याण शेळफाटापासून पाच ते दहा मिनिटांच्या अंतरावर शेळफाटा टेकडीवर घोळ गणपती मंदिर आहे नवी मुंबई आणि कल्याणला जोडणाऱ्या पाईपलाईन रोडवर असलेलं हे मंदिर शहरापासून एका बाजूला आहे टेकडीवर असलेलं मंदिर आणि आजूबाजूला घनदाट जंगल यामुळे इथे एरवी फारशी गर्दी नसते याच घोळ गणपती मंदिराच्या परिसरात नऊ जुलैला एका तीस वर्षीय विवाहितेचा मृतदेह आढळल्याची तक्रार पोलिसांना मिळाली मृतदेहाची अवस्था बघून महिलेची हत्या झाल्याचा संशय पोलिसांना आला तपासाला सुरुवात झाल्यावर या मंदिरातच सेवेकरी आणि पुजारी म्हणून काम करणाऱ्या तीन जणांवर संशय आल्यानं पोलिसांनी त्यांना ताब्यात घेत चौकशी केली या चौकशीत समोर आली ती धक्कादायक माहिती तीस वर्षीय अक्षता म्हात्रेच्या निर्घृण हत्येची घरात वाद झाल्यानं मानसिक तणावात असलेली अक्षता शिळफाट्याच्या या घोळ गणपती मंदिरात आली होती दिवसभर ती तिथेच बसून होती त्यावेळी या तीन सेवेकर्यांनी तिच्या एकटेपणाचा गैरफायदा घेतला आणि तिच्यावर अत्याचार करून तिची हत्या केल्याची माहिती पोलीस तपासात समोर आली आहे सेवेकरी आणि पुजाऱ्यांनी अत्याचार करून ठार केल्यानं या तिघांवर कठोर कारवाई करण्याची मागणी सोशल मीडियावर करण्यात येते विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोरे यांनीही गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहून या प्रकरणातल्या आरोपींना कठोर शिक्षा देण्याची मागणी केली आहे पण एकीकडे ही मागणी होत असतानाच अक्षताच्या माहेरच्यांनी मात्र या तिच्या हत्येसाठी तिच्या सासरच्यांना जबाबदार धरलंय तिच्या सासरच्यांना शिक्षा करण्याची मागणी अक्षताच्या घरच्यांकडून होते हे संपूर्ण प्रकरण आहे काय जाणून घेऊया या व्हिडिओ मी कोमल आगासकर अक्षता म्हात्रे आगासकर यांची छोटी बहीण आम्हाला हे सगळं प्रकरण त्यांचं ऍक्च्युली सहा वर्षापासूनच चालू आहे त्यावेळी माझ्या बहिणीला खूप त्रास दिला आहे त्रास देणारे तिची सासू मंदा म्हात्रे तिचे तिचे नवरा तिचा नवरा कुणाल मात्रे तिची न जयमाला कडू आणि सासरेही सामील आहेत त्यावेळी माझ्या बहिणीला सहा वर्षापासूनच हे मेंटली टॉर्चर इमोशनल टॉर्चर आणि फिजिकल टॉर्चर करायचा चालू केला त्यावेळी कधीच तिला समजून नाही घेतली मेन मुद्दा तर पैशांचा आहे पैशांसाठी माझ्या बहिणीला त्यावेळी तिथं ठेवलेली तिथं ठेवलेली होती पैसे माझ्या पप्पानी त्याला तिला कधी पाहिजे तेव्हा ट्रान्सफर केलेले आहेत दहा हजार तर दहा हजार पंधरा हजार तर पंधरा हजार पाहिजेल तेवढे आणि त्यांना सगळ्यांना खरं बोलायला गेलो तर त्यांना सगळ्यांना माझ्या पप्पानीच पोचलेलं आहे तुम्ही जर बोलत असाल तर आता शुक्रवार कधी पंधरा दिवसापासून मला तर वाटतं त्यांची भांडणं चालू झाली असतील पण आम्हाला शनिवारी कॉल केला शनिवारी तिच्या काकाला तिने कॉल त्यावेळी कॉल केला तिच्या प पतीने की अक्षता तिथे घरी आले का नऊ वाजून पाच मिनटं कितीतरी झालते तेव्हा तेव्हा तिच्या काकाला त्यावेळी बोलला अक्षता तिकडे आले का तर काकाने त्यांना उलटा प्रश्न केला की अक्षता कधी एकटी आले का घरी इथे तुम्ही असा मला प्रश्न विचारतात काय झालं सांगा ते पण त्यावेळी पैशाने सांगितलं सांगितलं का नाही मी तुम्हाला विचारते तर काका बोलले का असंच कसा तुम्ही सांगा ना काय झालंय ते मला तर ते बोलले का अक्षता सहा वाजल्यापासून घरी नाहीये म्हणजे त्यांचं ना शुक्रवार रात्रीच भांडण झाले काहीतरी खूपच मोठा तिला मारली असेल किंवा काय कशावरून किंवा पैशांवरून कशावरून माहिती नाही म्हणूनच ती घरातून गेली आहे हे सगळे जिम्मेदार आहेत माझ्या दिदीच्या हत्यासाठी त्यावेळी तिला एवढी टॉर्चर केली एवढी टॉर्चर केली का तिला आज हा निर्णय घ्यायला लागला आता सगळी बोलतात का ती एक आई आहे तीन वर्षाच्या मुलगा मुलाला सोडून कशी जाऊ शकते तर मी तुम्हाला सांगते ना तिला त्यावेळी एवढा इमोशनल टॉर्चर केलं एवढा इमोशनल टॉर्चर करता का तिने तिने विचार केला का तर कायच आहे माझा तिने विचार केला का कायच करू मी तिला कायच नाही समजलं आणि ती गेली ती निघाली तिकडून आणि आम्हाला अजून आम्हाला पोलीस आम्ही पण सपोर्ट केला आम्ही कंप्लेंट घेऊन गेलो तिकडे एन आर आय पोलीस स्टेशन बेलापूर तिकडे त्यावेळी आमची नोंद करून घेतली मिसिंग कंप्लेंट करून आम्ही त्यांना काय बोललो की लास्ट लोकेशन तिचं काय आहे ते दाखवा आम्हाला तर ते बोलले का हो हो आम्ही तुम्हाला दाखवू आम्ही काय बोलले आम्ही काय बोललो त्यांना का पहिला तर त्यांची इन्क्वायरी करा तुम्ही तिकडून मुलगी गेले एवढ्या सकाळी कशा मुले गेले तुम्ही त्यांना पण विचारा ना ते आमचीच तपासणी करत होते तिकडे एक मॅडम आहे ते तिचं नाव आहे एम के वराडी करून तिने माझ्या तिने माझ्या पप्पाला खूप विचित्र विषय आणि खूप विचित्र प्रश्न विचारले आहेत माझ्या दिदी बद्दल माझा माझा पप्पा अक्षरशः तिकडून रडून आला बोलते की तुम्ही तुम्ही सांगा तुमची तुम्ही कुठून लपून ठेवले ना ते तुम्हाला खूप भारी पडेल ती असे प्रश्न करते आम्हाला कुठला बाप आपल्या मुलगीला असं आव, अवस्थेमध्ये ठेवेल लपून जर असंच असलं असं तर आमच्या घरचं आम्ही बघितलं असतं त्यांची त्यावेळी कायच इन्क्वायरी केली नाही आम्ही किती वेळा बोलायला गेलो का सांगायची थांबा थांबा तुम्ही आता बोलायचं नाही तर तुम्हाला अटक करू असं बोलायचे लगेच काय बोलून द्यायचे नाही दोन दोन तास आम्हाला थांबून ठेवायचे तिकडे कायच बोलून द्यायचे ना आणि ते तिकडून हल्लेच नाही बोलायचे का तर सायबर सिक्युरिटी टीम येते तुम्हाला बोला मग सायबर सिक्युरिटी टीम तुमची कशाला ला तुम्हाला लास्ट लोकेशन भेटत नाही सांगतात का नाही तिचा फोन खूप जुना आहे आहे तिने जर एक मिनिट चालू केला तरी तुम्हाला समजेल असं कसं लास्ट लोकेशन तर तुम्हाला आम्ही लोकेशन पण नाही सांगत आम्ही लास्ट लोकेशन सांगतोय तर माझं म्हणणं आहे का याना सदा झालीच पाहिजे आज या लोकांमुळे माझी दिदी गेली आहे जर त्यावी तिला माणसं वागवलं असतं जर त्यावेळी तिला समजून घेतला असता सहा वर्ष जसा माझ्या दिदीने समजून घेतला त्यांना तसा माझ्या दिदीने त्यांचा सगळा गिळला तिच्या पोटात त्यांच्याशी त्यांचाच विचार त्यांचाच विचार नेहमी त्यांचाच विचार पण विचार नाही आला ही पण कोणाची तरी मुलगी आहे तिच्यावर बरं आपण असं कसा करावा आणि आणि माझ्या बाप्पाने त्यांच्यासाठी काय काय नाही केलं जे पाहिजे ते सगळं इथून जेवण बनवून माझी मम्मी त्याच्यासाठी द्यायची भाकऱ्या द्यायची पोळ्या द्यायची भजी द्यायची पार्सलची भाजी कच्ची मच्छी अंडे अजून काय आणि पैसेही सांगेल ते सांगेल ते दिलाय तर माझ्या पप्पाचा एकच प्रश्न आहे तर तुम्हाला एवढीच ती नव्हती पाहिजे तर इथं तुम्ही टाकायची होती तिला तुम्ही प्रॉपर्टी घ्या माझी पण माझी मुलगी द्या मला तुम्हाला काय तुम्हाला भेटेल दुसरी पण माझ्या पप्पाला आणि माझ्या मम्मीला आणि मला आणि आमच्या सदस्यांना परिवाराला आमची मुलगी परत नाही भेटणार ना जुलैच्या दुपारी दोन वाजता शेव घोळ गणपती मंदिरात एक माणूस गेला होता बाहेर पडताना त्याला मंदिराच्या खालच्या बाजूला असलेल्या खोलगड भागात एका महिलेचा मृतदेह आढळला त्यानं दिली त्यानंतर रायघर पोलिसांनी घटनास्थळी जाऊन मृतदेहाची पाहणी केली तर हा मृतदेह एका विवाहित महिलेचा होता या महिलेच्या शरीरावर जखमा असल्याचं पोलिसांना दिसून आलं त्यामुळे महिलेवर अत्याचार करून तिची हत्या केल्याचा पोलिसांना संशय आला त्यामुळे पोलिसांनी तीन पथकं तयार करून तपासाला सुरुवात केली तेव्हा पोलिसांनी मंदिर परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासलं तेव्हा मंदिर आणि मंदिरा शेजारी असलेल्या गोशाळेत सेवेकरी आणि पुजारी म्हणून काम करणाऱ्या दोन संशय आल्यानं पोलिसांनी त्यांना ताब्यात घेऊन त्यांची कसून चौकशी करायला सुरुवात केली दुसरीकडे मृत महिलेची ओळख पटवण्यासाठी डायघर पोलिसांनी महिलेचा फोटो आसपासच्या पोलीस स्टेशन मध्ये पाठवून महिला बेपत्ता झाल्याच्या तक्रारींची तपासणी केली यावेळी नवी मुंबईतल्या एनआरआय आय पोलीस स्टेशन मध्ये अक्षता म्हात्रे या नावानं तक्रार दाखल करण्यात आलेल्या महिलेशी या मृतदेहाचा चेहरा मॅच होत असल्याचं पोलिसांना समजलं त्यांनी ओळख पटवली आणि तपासाला वेग आला नवी मुंबईतल्या बेलापूर इथे राहणारी अक्षता म्हात्रे तिचा सहा जुलैच्या सकाळी सासरच्याशी वाद झाला होता त्यामुळं ही मानसिक तणावात होती याच तणावात तिनं घर सोडलं आणि सकाळी दहाच्या सुमारास ती शिळफाट्याच्या घोळ गणपती मंदिरात आली टेन्शन मध्ये असल्यामुळं मन शांत करण्यासाठी अक्षता दुपारपर्यंत तिथेच बसून राहिली याच मंदिरात राजस्थानचा बासष्ट वर्षीय श्यामसुंदर शर्मा उत्तर प्रदेशचा पंचेचाळीस वर्षीय संतोष कुमार मिश्रा आणि उत्तर प्रदेशचाच चोपन्न वर्षीय राजकुमार पांडे हे तिघेजण पुजारी आणि सेवेकरी म्हणून काम करत होते मंदिराचे मुख्य पुजारी बालक महाराज उत्तर प्रदेश इथं आपल्या गावी गेले होते त्यामुळे त्यावेळी मंदिरात हे तिघच होते अक्षता एकतीस दिवस भर मंदिरातच बसलेले असल्याचं पाहून या तिघांनी तिला दुपारी जेवण दिलं अक्षताला काहीसा दिलासा वाटला आधार दिल्यामुळं तिनंही या तिघांवर विश्वास ठेवला संध्याकाळची वेळ झाली आणि या तिघांपैकी एकानं अक्षताला चहा दिला दुपारच्या जेवणाचा विश्वास या तिघांशी झालेलं बोलणं यामुळे विश्वासातून अक्षतानं हा चहा घेतला पण चहा घेतल्यानंतर काहीच वेळात अक्षताला अस्वस्थ वाटायला लागलं पुढं मिसळल्या ला होत्या साहजिकच अक्षताची शुद्ध हरपली अक्षता बेशुद्धावस्थेत असताना रात्रभर या तिघांनी तिच्यावर अत्याचार केले सकाळी अक्षताला शुद्ध आली तेव्हा आपल्यासोबत घडलेला प्रकार तिच्या लक्षात आला तिनं आरडाओरडा केला तिथून पळून जायचा प्रयत्न केला पण आपण केलेलं केळसवाणं कृत्य बाहेर येऊ नये म्हणून ह्या तिघांनी अक्षताला मारहाण केली तरीही अक्षता प्रतिकार करत असल्यामुळं यांनी तिचं डोकं जमिनीवर आपटलं गळा दाबला आणि तिची निर्घृण हत्या केली संतोष कुमार मिश्रा आणि राजकुमार पांडे या दोन्ही आरोपींनी पोलिसांना आपण केलेल्या गुन्ह्याची कबुली दिली त्यांनी दिलेल्या माहितीवरूनच पोलिसांनी श्याम सुंदर शर्मा याला ट्रॉम्बे इथून अटक केली या तिघांविरोधात भारतीय न्याय संहितेच्या कलम एकशे तीन एक सत्तर एक आणि दोनशे अडतीस अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे या तिघांनाही कठोर शिक्षा करण्यासाठी प्रयत्न करत असल्याचं पोलिसांनी म्हटलंय या सगळ्या प्रकरणानं संपूर्ण महाराष्ट्र हादरलाय गुन्हेगारांना शिक्षा देण्याची मागणी होत असतानाच अक्षताच्या मात्र तिच्या सासरच्यांवर गंभीर आरोप केलेत अक्षता यांची धाकटी बहीण कोमल आगासकर यांनी अक्षताचा पती कुणाल मात्रे सासू मंदा म्हात्रे नणन जयमाला कडू आणि सासऱ्यांवर आरोप केलेत गेल्या सहा वर्षांपासून अक्षताच्या सासरच्यांकडून तिचा मानसिक छळ करण्यात येत होता त्यांनी फक्त पैशांसाठी अक्षता आपल्या घरी ठेवलं होतं माझ्या वडिलांनी लागेल तेव्हा आणि लागेल पैसे तिच्या तिच्या सासरच्यांना दिलेत अक्षताच्या हत्येच्या आधी दिवसांपासून अक्षताशी सासरच्यांचं सा भांडण होतं शनिवारी सहा जुलैला सकाळी नऊच्या दरम्यान अक्षताचा पती कुणालनं आम्हाला कॉल करत अक्षता घरी आली आहे का असं विचारलं तेव्हा ती कधी एकटी घरी आली आहे का नक्की काय झालंय ते सांगा असं विचारल्यानंतर अक्षता सकाळी सहा वाजता घरातून निघून गेल्याचं कुणालना सा सांगितलं त्यामुळे शुक्रवारी रात्रीच त्यांनी अक्षताशी वाद करून तिला मानसिक त्रास दिल्याचा संशय अक्षताची बहीण कोमलीने व्यक्त केलाय अक्षताचा पती रात्री ऑनलाईन का आहेस म्हणून तिच्यावर संशय घ्यायचा तिचा फोन चेक करायचा तिला खोलीत बंद करून तिला मारहाण आणि करायचा सासरच्यांकडून होणारा छळ असह्य होऊनच आपल्या मुलाला सोडून तिनं घर सोडण्याचा निर्णय घेतल्याचं कोमल यांचं म्हणणं आहे तसंच कोमल यांनी पोलिसांवरही गंभीर आरोप केले अक्षता बेपत्ता झाल्याची तक्रार आम्ही बेलापूरच्या एन आर आय पोलिस स्टेशन मध्ये दाखल केली होती इथं अक्षताचं लास्ट लोकेशन तपासण्याची आम्ही विनंती केली तेव्हा तिचा फोन जुना असल्यामुळं लोकेशन ट्रेस करणं अवघड असल्याचं पोलिसांनी आम्हाला सांगितलं तसंच अक्षताच्या सासरच्यांची चौकशी करायचं सोडून त्यांनी आमच्या वडिलांनाच उलट प्रश्न विचारले आम्हाला दोन दोन तास थांबून ठेवून कोणतीही माहिती पोलीस देत नव्हते आम्ही काही बोललो की आम्हालाच अटक करण्याचा धाक पोलिसांकडून दाखवण्यात येत होता तिचं शेवटचं लोकेशन पोलिसांनी तपासलं असतं तर आज कदाचित माझी बहीण वाचली असती असं कोमल यांनी म्हटलंय तसंच अक्षताची हत्या करणाऱ्यांना फाशीची शिक्षा द्या आणि अक्षताला घराबाहेर पाडण्यासाठी भाग पाडणाऱ्या तिच्या कारवाई करण्याची मागणी अक्षताच्या आईनं केली आहे या घटनेनंतर विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोरे यांनी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहून दोषींवर कारवाई करण्यासाठी विशेष सरकारी अभियोक्त्यांची नियुक्ती करण्याची मागणी केली आहे तसंच भविष्यात अशा घटना घडू नयेत म्हणून मंदिरं आणि प्रार्थना स्थळांवर सुरक्षा वाढवण्यासोबतच इथे काम करणाऱ्यांची चारित्र्य पडताळणी करण्यात यावी अशी ही मागणी गोरे यांनी पत्रातून केली आहे त्यामुळं कारवाई काय होणार सगळ्यांचं लक्ष आहेच पण अक्षताच्या कुटुंबियांचा करणार आहे तिथं शांतता मिळावी म्हणून अक्षता गेली होती मंदिरासारख्या पवित्र ठिकाणी घेतला मंदिरात पुजारी म्हणून सेवा करणाऱ्यांवर विश्वास ठेवला आणि त्यांच्यामुळंच त्याच ठिकाणी अक्षताला आपला जीव गमवावा लागला मानसिक शांततेच्या शोधात कुटुंबाच्या तणावापासून लांब जाण्याची इच्छा असलेल्या अक्षताचा अंत झाला त्या तीन जणांच्या विकृतीमुळं